कोण आला रे कोण आला? योगेश दादा आगे बढ़ो, योगेश दादा तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा. कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? शिवसेना, शिवसेना. योगेश दादा आगे बढ़ो, योगेश दादा आगे बढ़ो.
पुन्हा एकदा सर्वांना
आमच्या दादाला, आमच्या भावाला मिळाला हाय मंत्रिपदाचा मान. योगेश कदमांना मिळाला हाय मंत्रिपदाचा मान.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to
Yogesh दादा, योगेश दादा.
Hello hello, आवाज कमी करतो तिकडून. या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सन्माननीय श्री प्रतापजी गोसाळकर सर, शिवसेना तालुका प्रमुख मंडणगड, सन्माननीय श्रीयुत दीपक मालुसरे, शिवसेना विभाग प्रमुख दिंगळोली यांना विनंती आहे. प्लीज मी कार्यकर्ते मंडळींना विनंती करेन की दादांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला करण्याची संधी प्राप्त होणार आहे. मी ज्या ज्या व्यक्तींचा नामोल्लेख केलेला आहे त्या व्यक्तींच्याकडून सर्वप्रथम दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जाणार आहेत.
मंडणगड तालुका शिवसेना प्रमुख सन्माननीय घोसाळकर सर, दीपकजी मालुसरे, संजयजी शेडगे, इरफानभाई ब्रोणकर, आनंदजी भाटे यांच्याकडून पहिल्यांदा दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, आपणास दीर्घायुष्य लाभो. असं म्हणतात की कुणाचं तरी येणं म्हणजे हे नुसतं येणं नसतं, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर कुणाच्या तरी काळजावर कोरलेलं ते सुंदर लेणं असतं.
ए महिला आघाडी हे काय यार?
यानंतरला मी उपतालुका प्रमुख सर्व सर्व उपतालुका प्रमुख मंडणगड, कृपया गर्दी करू नये,
अरे नावं लिहिलेली आहेत त्याप्रमाणे सत्कार होत.
गर्दी करू नये. सर्व उपतालुका दादांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन करताना आपण शिस्तीचं पालन करूया. सुंदर अशी शरीरयष्टी लाभलेलं व्यक्तिमत्व या मंडणगडची खऱ्या अर्थानं शान बान आणि शान, तरुणांच्या गळ्यातील ताईत सन्माननीय खूप सारे शुभेच्छा देताना यानंतरला सर्व उपतालुका प्रमुख यांना विनंती आहे की आपण आपल्या हस्ते दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तदनंतरला मी ज्या ज्या प्रकारे नाम उल्लेख करणार आहे त्या त्या व्यक्तींना शिस्तीमध्ये येऊन दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. यानंतरला महिला आघाडी असेल, युवा सेना मंडणगड, युवती सेना मंडणगड, शहर सेना मंडणगड या ठिकाणी उपस्थित दोन्ही संघ खेळाडूंचा अहोभाग्य आहे. एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व. मी प्लीज यार, मी हात जोडून विनंती करतोय, विचार विनंती करेन की आपण जे विचार मंचकावरती आहेत त्यांना प्लीज आपण त्यांना सांगू इच्छितो, आज आपल्या समोर जी व्यक्ती उभी आहे या व्यक्तीचं कर्तृत्वानं आभाळाला गवसणी घालण्याची क्षमता असलेला व्यक्ती. मी विचार मंच प्लीज प्लीज खाली करा. दादांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन, वाढदिवसाच्या शुभेच्छा. महिला आघाडी
पाठीवा पाठीवा जरा.
प्लीज जरा
करा ना, ग्राउंड खाली करा ना थोडा. सामना चालू करायचा आहे, पंच बसले त्या साईडला.
तुम्ही या साईडला या, तुम्ही या साईडला या. दोघे तिघे जण या साईडला हा.
या ठिकाणी आणि सापटे सर यांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
चिले साहेब, चिले साहेब इकडे.
राजेशजी किणेजी यांच्या वतीनं दादांचा पुष्पहार घालून स्वागत केलं जात आहे.
केणी साहेब, चिले साहेब.
त्याचप्रमाणे मंडणगड येथील प्रतितीय
ओके.
श्री गणेशाची प्रतिमा देऊन दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
आपल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
धन्यवाद. ठिकाणी दादांना शुभेच्छा दिल्या. महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी दादांचं अभिष्टचिंतन करावं. करू नका, ज्यांनी शुभेच्छा दिल्या करू नका. दादा या ठिकाणी पूर्ण वेळ थांबणार आहे. या ठिकाणी गोपाळ काका या ठिकाणी उपस्थित आहेत, दादांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. पटकरी मोहल्ल्याच्या वतीने आमचे कुंभार सर यांच्या वतीने देखील दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. मंडणगड नगरपंचायतचे सीईओ दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. मंडणगड देऊन या ठिकाणी दादांचं स्वागत केलं जात आहे. दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. शहरातील पदाधिकारी यांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. कृपया ज्यांच्या शुभेच्छा देऊन झाले व्यासपीठाची ती बाजू मोकळी करायची आहे. मंडणगड तालुका युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी दादांना सरपंच आणि शिवसेनेचे पदाधिकारी निलेश रक्ते, परेश वने यांच्या वतीनं देखील दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. या ठिकाणी माहूरचे सर्व सहकारी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. शेलवण ग्रामपंचायत
लाईट लाईट गेलेला आहे बघा.
मी विनंती जगताप आणि त्यांचे सर्व दादांना शुभेच्छा देत आहेत. या ठिकाणी विने गावचे सरपंच आणि शाखा प्रमुख हे प्रमाणे प्रमुख रवींद्र दळवी हे देखील या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
वर्सेस कुंभार पाळशी दापोली.
रवींद्र दळवी, दर्शन दळवी, आमचे लोखंडे साहेब या ठिकाणी दादांना शुभेच्छा देत आहेत.
प्लीज आपण
कृपया घाई करू नका.
आपण शिस्तीचं पालन करूया. आपल्या समोर जी व्यक्ती ज्यांचा आपण
ज्येष्ठ शिवसैनिक शिंदे गुरुजी या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. शिंदे गुरुजी या ठिकाणी दहागावचे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक मार्गदर्शक अशोकजी दळवी, रंजन दळवी, त्याचप्रमाणे सरपंच मॅडम मोरे, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद सर्व दहागाव ग्रामस्थ मंडळाचं. पंचक्रोशीच्या वतीनं पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी दादांचं स्वागत केलं जात आहे. दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. शंकर मापरळकर आणि त्यांचे शंकरजी मापरळकर. चला चला पुढे चला, कृपया पुढे पुढे चला. दीपक या ठिकाणी दादांचं स्वागत केलं जात आहे. दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. या ठिकाणी मंडणगड पोलीस या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. मंडणगड मधील आपल्या शिवसेना शाखा पाट यांच्या वतीने शाखा प्रमुख शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. मी मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर स्वागत करतो. मी सरपंच मॅडम आणि सर्व सदस्य यांना विनंती करतो की कृपया आपण पुढे यायचं आहे. सदस्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. या ठिकाणी विश्वजित पाटील हे देखील या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करतायत. मी सर्व कारभारी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सरपंच मॅडम, शिवसेना शिवसेना एकच वादा.
बहुसंख्य.
आणि सौ समृद्धी शैलेश शिगवण यांचे पती शैलेश शिगवण यांचा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश होत आहे. मी सर्वांना विनंती करतो, स्वागत करूया.
आपण दादांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मंडणगड तालुका इंजिनियर असोसिएशनचे सगळे पदाधिकारी दादांना एक प्रतिमा भेट दिली जात आहे वाढदिवसाच्या निमित्तानं, त्याचा देखील आपण स्वीकार करावा.
देत आहेत. यानंतर मंडणगड तालुका गोठे ग्रामपंचायतच्या वतीनं माजी सरपंच खलाटी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि जयेशभाई लिंगणकर हे दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. मंडणगड वैभव भोसले कृपया व्यासपीठावर यायचे आहे.
विनोदजी जाधव यांचा मोबाईल हरवलेला.
दादांना शुभेच्छा. आणि गडसे मॅडम आमची जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी भाजपाचे नेते प्रकाशजी शिगवण साहेब आलेले आहेत, ते देखील दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहेत. त्यांना देखील विनंती करतो की आपण दादा दादा कालच प्रकाश शिगवण साहेबांचा वाढदिवस झालेला आहे, त्यांना देखील आपण मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया.
शिवसेना तालुक्याच्या वतीने, मंडणगड तालुक्याच्या वतीने आयोजित आजच्या ह्या कबड्डीच्या सामन्याच्या निमित्तानं आणि मला आशीर्वाद देण्याकरता इथे उपस्थित सर्व शिवसैनिक, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, आज याचा उल्लेख मी मगाशी खेळला देखील केला आणि इथं पुन्हा एकदा मुद्दाम करणार आहे की ह्या वर्षीचा वाढदिवस अर्थातच आपल्या सर्वांसाठी खास आहे, सर्वांसाठी विशेष आहे. मंडणगड तालुक्याला जवळपास पन्नास वर्षानंतर राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि आज राज्यमंत्री म्हणून वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारत असताना नक्कीच हे आपल्या सर्वांच्यामुळेच शक्य होत आहे. मंडणगड तालुक्याने पुन्हा एकदा मागील झालेल्या विधानसभांच्या निवडणुकामध्ये सरासरीमध्ये पुन्हा एकदा सरशी मारलेली आहे आणि आपण सर्वांनी चांगला भरघोस आशीर्वाद दिलेला आहे आणि भक्कम साथ आपण सर्वांनी दिलेली आहे. नक्कीच ही साथ मी कधीच विसरणार नाही. मागील पाच वर्षामध्ये आपण जेवढा निधी आपण आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये आणला, आमदार असताना आपण जो निधी आणला त्यापेक्षा जास्त निधी आता मंत्री असताना नक्कीच आपण आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये आणू हा माझा विश्वास आहे. परंतु हा निधी आणण्याकरता अर्थातच मंत्रालयामध्ये आता आपण स्वतः असल्यानंतर काही अडचण नाही, परंतु शेवटी निधी आणण्याकरता पाठपुरावा करावा लागतोच आणि त्यासाठी जास्त वेळ तिथे द्यावा लागतो. आणि म्हणून नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, राज्यमंत्री म्हणून काम करत असताना नक्कीच ते आशीर्वाद आपण मला द्याल, ती ताकद आपण माझ्या पाठीशी आपण उभी कराल हा माझा विश्वास आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे नक्कीच हा वाढदिवस राज्यमंत्री म्हणून साजरा होत असताना एक खास बाब आहेच, परंतु एक दुसरं दुसरं देखील एक प्रमुख कारण आहे. मगाशी देखील खेळला म्हटलं की पुढच्या वर्षी मला चाळीस वर्ष पूर्ण होणार आहेत आहे याचा अर्थ असा होतो की युवासेना म्हणून माझा हा शेवटचा वाढदिवस आहे. पुढच्या वर्षापासून मी बेसिक मध्ये असणार आहे. मला काय अधिकृत अधिकार मिळणार नाही युवासेना म्हणून म्हणून घ्यायचा, म्हणून हे वर्ष आपल्या माझ्या माझ्याकरता खास असणार आहे. परंतु नक्कीच एक कुटुंब म्हणून आपण आजपर्यंत एकत्र होऊन सर्व आपण काम करतोय. एक कुटुंब म्हणून आपण जरी राजकारणामध्ये असो तरी सुद्धा आपण कुटुंब म्हणून आपण सर्व वावरतोय. एकामेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, मला वाटतं ह्यासाठी आपल्या सर्वांची जी एकी आहे ही आपली एकी अशी भविष्यामध्ये देखील कायम राहू. आज ह्या व्यासपीठावरती वाल्मिकीनगरच्या आपल्या सरपंच ताई आहेत, त्यांनी आज प्रवेश केला, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. मंडणगड नगरपंचायतमध्ये देखील मला विश्वास आहे की आजच दापोली नगरपंचायतमधील पाच नगरसेवकांनी आज शिवसेनेचा जाहीर प्रवेश आज केला आणि मंडणगड तालुक्यात अगदी काठावरती आहे, आठ आणि नऊ असं आहे, बरोबर ना? आणि आता आमच्या राजाभाऊंनी काही दिवसापूर्वी प्रवेश केला होता आणि काही दिवसांमध्येच नक्कीच मंडणगड नगरपंचायतीमध्ये देखील शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला आपल्याला दिसेल. आणि पुन्हा एकदा आपल्या मंडणगड शहराच्या विकासांना नक्कीच अजून चांगली गती मिळेल. आणि एक आज महायुतीचं सरकार असताना महायुतीच्याच तिथे नगराध्यक्ष व्हाव्यात ही जी जनतेच्या मनामधली इच्छा आहे नक्कीच लवकरच पूर्ण होईल हा माझा विश्वास आहे. परंतु नक्कीच आपली बांधिलकी आपण आजपर्यंत विकासाची जपलेली आहे, ते भविष्यामध्ये देखील आपण जपू. आज वाढदिवसाच्या औचित्याने आपण सर्वांनी जे आम्हाला आशीर्वाद दिलेत त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सात नंबर एक नंबर जर्सी प्रदान केलेला उंच पुरा आणि अष्टफुले असा खेळाडू हा सहा खेळाडूच्या अंगणामध्ये बडा तालुका संघाच्या डाव्या कोपऱ्यात चढाई करतोय. आपल्या संघासाठी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न करावे लागणार. जर बडागाव संघाला हा सामन्यामध्ये जर वापसी करावे लागायचे करावे करायचे असेल तर निश्चित प्रयत्न करावे लागणार आहे. हा इथे पण ते कोणत्या प्रकारची एक गुणाची तरमाई करतोय आणि आपल्या संघामध्ये आपल्या अंगणामध्ये
Third raid Dapoli third raid.
हा पुन्हा एकदा इथे मात्र do and direct एकोण नंबर Jersey प्रदान केला खेळाडू.
Hello हॅलो. यानंतर होणारा सामना Mandangad sport academy Mandangad versus Shrikrishna Bhadgaon.
निश्चित स्वरूपामध्ये या स्पर्धेला आपण बघितलं गेलं तर दापोली विधानसभेचे क्षेत्राध्यक्ष सन्माननीय आतिशजी किनी साहेब यांचं सुद्धा इथं आगमन होत आहे.
आजच्या खेळण्यासाठी हा पहिला पुकार. Mandangad sport academy Mandangad Shrikrishna Bhadgaon.
या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. या मंडणगड तालुक्यातील ऐतिहासिक मैदानावर या कबड्डीच्या भव्य दिव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी कबड्डी स्पर्धा आणि निश्चित स्वरूपात नगरसेवक सन्माननीय सेजताई गवळे यांचं सुद्धा इथं आगमन. तालुक्याच्या संघाच्या यावेळी मात्र सहा खेळाडू सात खेळाडूच्या अंगणामध्ये क्षेत्र चढाई मार्फत आपल्या अंगणामध्ये परत त्याच्या प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा एक नंबर जर्सी प्रदान केला आहे खेळाडू. यावेळी मात्र आपण बघू शकतो भडगाव टाळसुरे संघाच्या चार गोलच्या अंगणामध्ये चढाई मारून पाहायला भेटतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये अशी खोलवाशी चढाई करतोय, आपल्या संघासाठी गोल मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे मात्र खोलवाशी चढाई निश्चित स्वरूपात भडगाव संघाला प्रयत्न करावे लागणार आहे. डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात गाडी मार मार मात करण्याचा प्रयत्न इथे मात्र चला, इथे मात्र सांघिक खेळाडूचा प्रदर्शन पुन्हा एकदा पाहायला भेटतो. इथे मात्र पकड होणार आहे.
या ठिकाणी खेळाडूच्याकडून थोडीशी अपील करण्यात येते, मात्र पंचांचा निर्णय हा तेवढाच अंतिम राहणार आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे की कृपया आपल्या सहकार्याची महत्व.
आपण या ठिकाणी यायचंय. मी सर्वांना तालुका प्रमुख यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
चलो फिर से एक बार तैयार. अमर भारत टाळसुरे दापोली की तरफ से यहाँ जर्सी नंबर दस का ये बड़ा कद वाला ये जो बंदा है, किक लगाने का उनका प्रयास और ये क्या खूबसूरत रनिंग हैंड टच का उन्होंने प्रयास तो किया और उसमें सक्सेस भी उन्होंने पाया. बहुत अच्छा. फिर से यहाँ बड़गांव की तरफ से जर्सी नंबर सात का ये प्लेयर आतमध्ये खोलवर जाण्याचा प्रयत्न करतोय आणि इथं मात्र त्याच्या काहीच लक्षात आलेलं नाही आणि इथं पुश करण्याचा प्रयत्न और ये क्या ग्राउंड के बाहर की तरफ से उन्होंने ढकल दिया आणि पुन्हा एकदा गुण मिळालेला आहे, पॉइंट्स मिळालेला आहे तो टाळसुरे संघाला. खेड संघावरती पुन्हा दडपण टाकण्याचा थोडासा प्रयत्न केला जातोय अमर भारत टाळसुरे संघाच्याकडून. जर्सी नंबर दहाचा खेळाडू आणि जबरदस्त आणि या ठिकाणी किती खेळाडू घेऊन जातोय, दोन खेळाडू घेऊन गेलेला आहे. आपल्या ताकदीचं आणि बुद्धीचं काही संधी आहे. कृपया एखाद्या पद्धतीने चांगला जर टॅकल केला, डिफेंड केला गेला तर निश्चित टाळ्या वाजून आपण या सर्व खेळाडूंना दाद द्यायची आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत एकदा सर्व खेळाडूंच्या करता. प्लीज प्रेक्षक वर्गाला विनंती आहे, प्रेक्षक वर्गाने टाळ्यांचा प्रतिसाद आपला कमी पडतोय. जर्सी नंबर ट्रिपल सेवन, ये पहला जो हाफ था उसमें थोड़ा सा इंजर्ड होने वाला जो प्लेयर है ये, लेकिन अपने टीम के लिए कड़ी मेहनत का प्रदर्शन करते हुए अभी बजर की जब ये घंटी बजने लगती है तो दिल में भी थोड़े से हलचल मचाने. अपने बिल्कुल दाएं तरफ और बाएं तरफ दोनों तरफ से ये कि अपना जलवा दिखाने वाला, लेकिन उन्होंने क्या यहाँ सक्सेस मिलाया है उन्हें.
टू पॉइंट्स लेके चला गया है.
हे काही मिनिटातच आपल्या सर्वांचे लाडके नामदार योगेश कदम यांचं आगमन होणार आहे काही मिनिटातच.
Oh my God, thirty to four, thirty to forty. जी जयरामजी, काय वाटते तुम्हाला या ठिकाणी कुठलं पार्ट जड वाटतंय?
स्वरूपात मित्रांनो सामना संपायला शेवटची काही मिनिटं बाकी आहे. सोळा चौदा तीस चौदा चौदा तीस तब्बल सोळा गुणाची आघाडी आहे.
चौदा
हा निश्चित स्वरूपात भडगाव संघाला प्रयत्न करावा लागणार आहे. तिथे मात्र निश्चित स्वरूपात प्रयत्न करायची प्रश्न पराकाष्ठा करायला लागणार. एक गुणाची कमी करतोय आणि आपल्या पुढच्या काही मिनिटाकडे झुकले आपल्याला पाहायला भेटतोय. एका बाजूला भडगावचा संघ तर दुसऱ्या बाजूला ताळसुरीचा संघ. आणि आपण बघितलं की सामना चालू झाल्यापासून जो खेळाडू ताळसुरी संघाचा हा ट्रिपल सेवन जो खेळाडू अतिशय विचारपूर्वक आणि सावध दिशाची चढाई करतोय आपल्या संघासाठी, कोणत्या प्रकारची काही गडबड करत नाही. निजानिशा ओलांडल्यानंतर वेळेपुरे वेळेची पुरेपूर असं
मिळून आपल्या संघाच्या यशाच्या जवळ घेऊन जाणार काय? काय वाटतंय आपल्याला?
निश्चित स्वरूपात बघितले गेले ना, इथे मात्र भडगाव संघाला शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करावे लागणार आहे आणि प्रयत्न केल्याशिवाय त्यांना मात्र यश मात्र ते प्राप्त होणार नाही आहे. इथे मात्र काय आपण बघितले गेलं नाही सामन्यामध्ये भडगाव संघाकडे काहीशी पिछाडी आहे आणि ताळसुरी संघाकडे काहीशी आघाडी आहे.
डाय do और डाई, यानी करो या मरो. ये देखिए हैंड टच करने का प्रयास तो है जर्सी नंबर ये ट्रिपल सेवन का जो ये प्लेयर है, ये बंदा, ये देखिए क्या इन्होंने मिडल लाइन क्रॉस कर दिया है.
हॅलो हॅलो, यानंतर होणारा सामना मंडणगड स्पोर्ट अकॅडमी मंडणगड श्री श्रीकृष्ण भगव भडगाव खेड. यानंतर होणारा सामना मंडणगड स्पोर्ट अकॅडमी मंडणगड श्रीकृष्ण भगड.
होने कब खत्म होने वाला है इसका इंतजार करते हुए, और ये पहले जीत उन्होंने हासिल करते दोस्तों. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत या ठिकाणी. विजय संघ अमर भारत टाळसुरे दापोली वर्सेस श्रीकृष्ण भडगाव.